परभणी जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा संघर्ष सुरू आहे नियोजन समितीचे सदस्य ज्ञानोबा वावळे यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे म्हणे ऐकत नाही विकासाला निधी देत नसल्याचा आरोप करीत वावळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ घालून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला वेळीच पोलिसांनी वावळे यांना ताब्यात घेतल्याने पुढील अनंतर टळला सदस्य ज्ञानोभाऊ आवळे माझे जिल्हा सदस्य मला गा गा। या कमिटीवर घेतलं फक्त मिटिंगला बोलवतात आणि मीटिंगला बोलवल्यानंतर काही डायरेक्शन करत नाहीत सांगत नाहीत प्रोसेंग नोटीस देत नाहीत प्रशासनाला विनंती केली की बाबा आपण सगळ्या सन्मान सदस्यांना फंड देणार आहात विकास निधी मला काय देता येत नाही का का मी मागासवर्गीय दलित आहे म्हणून माझ्या पाठीमागं कुणीच नाही म्हणून फंड देत नाहीत विकास निधी देत नाहीत ही कुठली हुकुमशाही माननीय कलेक्टर साहेब जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध सदस्य आहेत जिल्ह्याचा मायबाप कान नाक एवढ्या मोठ्या पदावर कलेक्टर साहेब असतात कलेक्टर साहेबांनी म्हणाव की तुम्ही आमदारकडे जा मंत्र्याकडे जा ही कुठली पद्धत आहे तुमच्याकडे आम्ही मागा आलोच साहेब रास्त किंवा जी काही निधी विकास निधी देता येईल तेवढा द्या सगळ्या सदस्यांना देतात तेवढं मला द्या पण कोणीच बरोबर उत्तर देत नाही कोणी मानपण देत नाही हे माझा अपमान आहे एवढ्या मोठ्या पदावर घेतलंय हे माझा अपमान आहे जाणबुजून प्रशासन माझा अपमान करतोय मी का दपवत नाही लोकांना कळत नाही मी तर हात हातपाय जोडून सगळ्यासोबत इमानित बरे राहतोय आणि माझ्या मनावर एखादं काम प्रस्तावित होत नाही विकास निधी तुमच्याच घरी का पक्ष म्हणजे पक्षच का सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या पक्षाचे बारीक बारीक कार्यकर्ते आहेत त्यानं कलेक्टरना रावकून घेऊन काही देऊ नये का कोण्याच कार्यकर्त्याला दिले नाहीत वन मॅन शो असं कुठं राज्य आतापर्यंत बघितलं नाही नऊ तारखेला बारा तारखेला अर्ज दिलाय मी रित सर मला माहिती द्या माहिती तर दिलीच नाही परंतु तुमचे हे काम प्रस्तावित करतो ते कामं करता येतील किंवा करता येत नाही असं कुणीच कळविलं नाही काय कामं मागितले सी सी रोड मागितला नाली बांधकाम मागितले गाव वाईज नगरपालिका गंगाखेड येते सहा वार्डामध्ये कामं करणं गरजेचं आहे म्हणून मी ती विनंती केली पत्र दिले चार चार वेळेस पालकमंत्री महोदयाला चारच्या नऊ वेळा भेटलोय तरी त्या पालकमंत्री महामहोदयांना काही दया आली नाही राजेश दादा विटेकरकडे जा दा म्हणतील बाबा दादा विटेकर आमदार आहेत तालुक्याचे मान्य आहे परंतु नेमकं फंड कोण वाटणार आहे कोणाला फंड देणार आहे कोणा सदस्याला देणार आहे पाहिजे माझं मला ते मी पत्र दिले त्याप्रमाणे कमी अधिक जास्त सगळ्या सदस्याप्रमाणे दहा पाच कमी द्या परंतु मी सदस्य या नात्याने माझ्या पत्राप्रमाणे कारवाई व्हावी अन्यथा मी खरोखर जीवन संपवणार आहे वाचून उपयोग नाही हजारो लोकांनी पस्तीस वर्ष निवडून दिले मला पंचवीस वर्षे वर्षे काय वाटत असं लोकांना मी काम करतोय लोक माझ्याकडे येतात मग जिल्हा नियोजनवर ह्यांनी सांगायला पाहिजे ना हे बसत हे बसत नाही का तुम्ही पत्रच देऊ नका ते जिल्हा नियोजन अधिकारी परदेशी ते सुद्धा म्हणतात आमच्या हातात काहीच नाही मी बी नाही ही भाषा भरी नाही ना तुमचं बनायचं काम आहे प्रशासनाला पालकमंत्र्याला तुमचं कळवायचं काम आहे हे झालं पाहिजे कमी अधिक जास्त तुम्ही जर उद्या सगळं त्याच्यावर ढकल तर ते बाहेरच्या जिल्ह्यातले पालकमंत्री त्याला काय जिल्हा म्यायला काय वाचला काय परिस्थिती अशी आहे म्हणून सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे किंवा मला आज मला आत्मदन करू द्या माझ्यानंतर जर का कोणाला कामही मिळालं तर तेवढा तरी मला शांती लागेल लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले परभणी लोकनायक न्यूज